हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात C V nine Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह एकूण सहा जणांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन. महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत धक्कादायक, दुःखद आणि तितकीच वाईट बातमी. आज सकाळी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील बारामती येथे आज दिनांक अठ्ठावीस जानेवारीला सकाळी सव्वा नऊ वाजेच्या दरम्यान संपूर्ण देशाला हादरवणारे विमान अपघात झाले असून त्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे वित्तमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह एकूण सहा जणांचे दुःखद निधन झाले. ते मुंबईवरून आपल्या स्वगावी बारामतीला प्रचाराकरिता जात होते. त्यांचं विमान बारामतीला लँडिंग करीत असताना हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती पुढे येत आहे. अजित पवार हे प्रशासनावर मजबूत पकड असलेले धुरंधर, परखड आणि स्पष्ट व्यक्ती नेता होते. त्यांची विकासाचे विजन असलेले नेतृत्व, प्रशासनावर चांगली पकड असलेले धुरंधर कणखर नेता, स्पष्ट वक्ता, शिस्तप्रिय आणि कार्यक्षम प्रशासक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळख होती. संपूर्ण महाराष्ट्र एक चाणक्ष, हुशार, उमद्या आणि तळागाळातील प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या नेतृत्वास हरवून बसला आहे. त्यांच्या अनपेक्षित मृत्यूमुळे संपूर्ण पवार कुटुंबियांवर एकच शोककळा पसरली असून संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अशा या सर्वांच्या लाडक्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना न्यूज चॅनल C V nine मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.